आई बाबा म्हणाले आता लग्न करा, वय निघून गेलंय. म्हणून एका पोराला भेटायला निघाले डायरेक्ट अलिबाग. सात समुंदर पार करून. अ, नाही नाही, असा काही विषय नाही आहे अजून, पण काय माहीत होऊ पण शकतं, आज ठरेल ते. हे जहाज मेलं इतकं हालत होतं, मला मळमळायला लागलं. तरी मी काही जिद्द सोडली नाही. एका हॉटेलवर जाऊन रेडी व्हायचं ठरवलं. इम्प्रेशन चांगलं पाडायचं आहे ना, म्हणून मी ठरवलं हा लुक, पिकूचा लुक. मग मी एक छान कुर्ता सेट घातला, क्रीमा फिमा लावून घेतल्या. म्हणलं आता मेकअप सुरू करू. आणि मग लक्षात आलं की की आपण बधीरसारखा मेकअपचा पाऊच घरी पूजायला ठेवलाय. आई मला हेंद्री बोलते ते बरोबरच आहे. तरी नशीब पोरींना सवय असते इथं तिथं टिकल्या लावायची, त्यामुळे माझ्या बॅगेला एक टिकली मिळाली. आणि मग माझ्या घुबड बॅगेत एक काजळ सापडलं. विषय कट. माझ्या छोट्या लिपस्टिकने गालाला लाली लावली. बरं, एरवी मी काजळ वगैरे फार लावत नव्हते, कारण माझे डोळे खूपच सेन्सिटिव्ह आहेत. आपलं काम झालेलं आहे. अशी छान तयार होऊन मी एक्स एक्स एक्सला भेटायला एका कॅफेमध्ये गेले. मी वाट बघत होते की हा म्हणेल की छान दिसतीये वगैरे काहीतरी बोलेल, तर हे बेनं बोललं,
काय मग, कसं वाटतंय हॉटेल?
डायरेक्ट कल्टी मारली मी. चल बाय भावा.